नमस्कार मंडळी, 1 मे महाराष्ट्र दिन, त्यानिमित्ताने महाराष्ट्राचं गुणगान या कवितेतून वर्णिले आहे. चला तर, शीर्षक आहे महाराष्ट्र माझा. संतांची आहे भूमी आमुची, आम्हा तिचा सार्थ अभिमान. संतांची आहे भूमी आमुची, आम्हा तिचा सार्थ अभिमान. म्हणून आवडीने गाऊ सदैव तिचे गुणगान, सदैव तिचे गुणगान. महाराष्ट्र आहे माझा आणि मी महाराष्ट्राचा. महाराष्ट्र आहे माझा आणि मी महाराष्ट्राचा. हा प्रदेश शूरवीरांचा, तो आहे गडकिल्ल्यांचा, तो आहे गडकिल्ल्यांचा. शिवरायांचा जन्म इथला, जाणता राजा जगास पटला. शिवरायांचा जन्म इथला, जाणता राजा जगास पटला. सुंदर आहे येथील संस्कृती, देशास आहे तिची प्रचिती, देशास आहे तिची प्रचिती. लेखक कवी विचारवंत, इथेच घडले महान संत. लेखक कवी विचारवंत, इथेच घडले महान संत. विठू माऊली प्रतिभावंत, करोडो आहे तयाचे भक्त, करोडो आहे तयाचे भक्त. महाराष्ट्राची काळी माती, आहे तिची जगात ख्याती. महाराष्ट्राची काळी माती, आहे तिची जगात ख्याती. सुपीक आहे इथली शेती, बळीराजाची आहे महती, बळीराजाची आहे महती. फिल्म इंडस्ट्री तेजीत, साखर उद्योग हा जोरात. फिल्म इंडस्ट्री तेजीत, साखर उद्योग हा जोरात. विक्रमी पिके राज्यात, पुढारी असतो फार्मात, पुढारी असतो फार्मात. ज्योतिर्लिंग आहेत 12, शक्तिपीठांचा नेहमी दरारा. ज्योतिर्लिंग आहेत 12, शक्तिपीठांचा नेहमी दरारा. दूध धंदा व्यापलाय सारा, कोकणी बरसे ती जलधारा, कोकणी बरसे ती जलधारा. पुणे विद्येचे माहेरघर, देशात तिचा एक नंबर. पुणे विद्येचे माहेरघर, देशात तिचा एक नंबर. सैनिक इथला सीमेवर, डंका पिटवी दुनियाभर, डंका पिटवी दुनियाभर, डंका पिटवी दुनियाभर. जय महाराष्ट्र. धन्यवाद.